कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावरील रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील भरणे जगबुडी नदीच्या पुलावरून केमिकलचा टँकर कोसळून अपघात झालाय. अपघात पहाटेच्या सुमारास झालाय. या अपघातात टँकर चालक गंभीर जखमी असल्याची माहिती मिळाली आहे. भरणे येथील जगबुडी नदीचा पूल हा अपघातांचा ब्लॅक स्पॉट झाला असून गेल्या वर्षभरात याच ठिकाणी तब्बल 7 ते 8 भीषण अपघात झाल्याच्या घटना घडल्या. तीव्र उतार आणि अवघड वळण या कारणांमुळे त्या ठिकाणी अपघात होत असल्याचं बोललं जात आहे. जगबुडी नदीच्या पुलावरून भरणे येथे नदीत टँकर कोसळल्यानं खेड शहराला पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन देखील डॅमेज झाली आहे. त्यामुळे आज सकाळी खेड शहराला पाणी पुरवठा नियमित वेळेत करता आला नाही. पाईपलाईनच्या दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलं असून या अपघातामुळे खेडवासियांना पाणी टंचाईला सामोरं जावे लागलंय. याबाबत खेड नगरपालिकेने नागरिकांना पाणी पुरवठ्याबाबत कल्पना दिली आहे.